नमस्कार म्हणजे ऑलराऊंडर या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे तुमची ही ग्लुकोजची पातळी जास्त आहे तुम्हाला सतत चक्कर येते का तुम्हाला अशक्तपणा जाणवतो का तुमचे हातपाय सुन्न होतात तुम्हाला मुंग्या येतात आणि कधी कधी नसासुद्धा ताणल्या जाऊ लागतात तुम्हाला रात्री लघवी करण्यासाठी वारंवार उठावं लागू शकतं यामुळे तुम्ही गोड काहीही खाणं टाळता तुमची ग्लुकोजची पातळी वाढू नये म्हणून तुम्ही गोड पदार्थ पूर्णपणे सोडून दिले पाहिजे म्हणूनच आज मी तुम्हाला एका योगिक सरावाबद्दल सांगणार आहे तुम्हाला फक्त एक मिनिट लागतो आणि तुम्ही ते कुठेही करू शकता तुम्ही ते बसून करू शकता तुम्ही बेडवर झोपूनसुद्धा करू शकता जर तुम्ही काही काम करत असाल तर तुम्ही ते खुर्चीवर बसूनसुद्धा करू शकता तुम्ही हे जिथे असाल तिथे करू शकता तुम्ही ते उभे राहून सुद्धा करू शकता हे केल्याने तुमच्या रक्तातील ग्लुकोजची पातळी ही नियंत्रित होऊ शकते मी तुम्हाला एका उपायाबद्दल सांगेन ज्याचा तुम्हाला एक तुकडा खावा लागेल फक्त हे खाल्ल्यानं तुमच्या रक्तातील ग्लुकोजची पातळी किंवा मग मधुमेह नियंत्रित होण्यास मदत होईल आणि तुम्ही ते सहजपणे करू शकता तुम्ही ते पूर्णपणे बरे सुद्धा होऊ शकता त्याद्वारे त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्हाला नक्कीच तुमच्या आरोग्यासाठी हा व्हिडिओ मार्गदर्शक व्हिडिओ हो ठरेल आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राइब केलं नसेल तर सर्वात पहिले सबस्क्राइब करा हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत शेअर करा जेणेकरून या व्हिडिओचा फायदा ज्यांना गरज आहे त्या व्यक्तींनासुद्धा नक्कीच होईल आजची महत्त्वाची माहिती आपण सुरू करतोय सर्वात पहिलं तर आपण आपल्या शरीरातील ग्लुकोजची पातळी का वाढते म्हणजेच मधुमेह का होतो ते जाणून घेऊया त्यामागील काय कारण आहे आपण असा विचार करतो किंवा मग आपण असं गृहितच धरतो की जर ही समस्या आपल्या कुटुंबामध्ये आधीच सुरू असेल किंवा आपल्या वडिलांना आधीच असेल तर ती आपल्यामध्ये अपरिहार्यपणे विकसित होईलच परंतु ही समस्या आपल्या खाण्यापिण्याच्या सवयीमुळे उद्भवत असते प्रत्येक घराची खाण्याची पद्धत ही वेगवेगळी असते वेग वेग या आहारातील असंतुलनामुळे आपल्या रक्तातील ग्लुकोजची पातळी वाढते किंवा मग कमी होते हे थोडं अधिक तपशीलवार जर समजून घ्यायचं झालं तर बघा आपण जेव्हा जेव्हा अन्न खातो तेव्हा ते, ते आपल्या शरीरामध्ये पचतं पस्त, पचनासाठी काही हार्मोनची सुद्धा आवश्यकता असते तर आपल्याकडे स्वादुपिंड आहे प्रक्रिया दोन हार्मोन सोडते पहिल्या हार्मोनला इन्सुलिन म्हणतात तर दुसऱ्या हार्मोनला ग्लायकोजेन म्हणतात इन्सुलिन आणि ग्लायकोजेन सोडले जातात जे आपल्या अन्न पसण्यास मदत करतात जेव्हा आपण गोड पदार्थ किंवा थोडीशी गोडवा असलेले कोणतेही गोष्ट खातो तेव्हा ते, ते आपल्या शरीरामध्ये प्रवेश करते आणि तुटते ग्लुकोज मध्ये रूपांतरित होते आणि रक्तप्रवाहामध्ये प्रवेश करते जास्त गोड पदार्थ खाल्ल्याने रक्तातील गोडपणा वाढतो ज्यामुळे नंतर इन्सुलिन बाहेर पडतं स्वादुपिंड इन्सुलिन सोडतं आणि इन्सुलिन काय करतं ते रक्तातील गोडपणा संतुलित देखील करतं त्याला निष्क्रिय करतं जेणेकरून ते खूप गोड किंवा कडूही नसावं त्याचप्रमाणे जेव्हा आपण बराच काळ अन्नाशिवाय राहतो किंवा काही कारणास्तव आपल्याला खाता येत नाही तर अशा वेळी काय होतं आपलं इन्सुलिन उत्पादन कमी होतं किंवा पूर्णपणे थांबतं तर या या काय होतं होतं आपल्या शरीरामध्ये जास्त रक्त अत्यंत कडू कडूपणामुळे स्वादुपिंड ग्लायकोजेन हार्मोन सोडतं जो रक्त सक्रिय करतो त्याचं संतुलन करतो जेणेकरून ते खूप गोड कडूही होत नाही ते पोषक तत्वे शोषून घेतं आणि शरीरातील अवयवांना पोहोचवतं जर आपल्या शरीरामध्ये या प्रक्रिया योग्यरित्या होत नसतील तर दोन समस्या उद्भवतात पहिली म्हणजे हायपर ग्लासिमिया म्हणतो आपण ज्याला हायपर हायपर म्हणजे काय तर ग्लुकोजची पातळी किंवा साखर खूप प्रमाणामध्ये वाढणे आणि दुसरी म्हणजे हायपोग्लासिमिया हायपोग्लासिमिया म्हणजे काय तर साखळी जी आहे साखरेची पातळी जी आहे त्याच्या सामान्य पातळीपेक्षा खूप खाली येणार जेव्हा साखरेची पातळी सामान्य पातळीपेक्षा कमी होते तेव्हा आपल्याला चक्कर येते आपल्याला अशक्तपणा जाणवतो म्हणूनच मधुमेह असलेल्या लोकांना कधी कधी चक्कर येते त्यांच्या रक्तातील ग्लुकोजची पातळी अत्यंत कमी होते जी त्यांच्यासाठी धोकादायक असू शकते जर आपण काय केलं पाहिजे आपल्या सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्या स्वादुपिंडाची काळजी घेणं आहे आपण आपल्या स्वादुपिंडाची काळजी कशी घ्यावी समजून घेऊया जेव्हा आपण अन्न खातो तेव्हा काय कार्बोहायड्रेट जरी त्या थोडे गोड असेल तरी सुद्धा आपल्या शरीरामध्ये ते असतातच ते कार्बोहायड्रेट्स काय आहेत ते आपल्या शरीराला ऊर्जा प्रदान करतात म्हणजेच ते काम करण्याची शक्ती प्रदान करतात जेव्हा शरीरामध्ये कार्बो प्रमाण खूप जास्त होते तेव्हा हे कसं खूप जास्त खाणं खाणं खूप गोड पदार्थ किंवा अजिबात न फिरणं न व्यायाम करणं यामुळे आपल्या शरीरामध्ये जास्त कार्बोहायड्रेट जमा होऊ शकतात तर याचं कारण काय आहे स्वादुपिंड ओव्हरलोड होतं इन्सुलिन सोडण्यासाठी रक्त प्रवाह इन्सुलिन सोडण्यासाठी जास्त काम करावं लागतं यामुळे हळूहळू स्वादुपिंड आणि त्याचं जे सामान्य कार्य आहे तर ते गमावून बसतं ते हळूहळू त्याचं कार्य कमी करतं आणि अखेरीस ते त्यांचं कार्य थांबवतं आता जेव्हा पूर्णपणे थांबतं तेव्हा आपल्याला बाहेरून बाहेरून इन्सुलिनचं इंजेक्शन घ्यावं लागतं म्हणूनच ही समस्या उद्भवते जी टाइप वन मधुमेह असलेल्या लोकांमध्येही दिसून येते ती ऑटो इम्युन देखील असू शकते काही कधी कधी अज्ञात देखील शरीरामध्ये इन्सुलिनचं उत्पादन थांबतं ज्यामुळे आपल्याला इंजेक्शनद्वारे बाहेरून इन्सुलिन घ्यावं लागतं टाईप टू मधुमेहामध्ये काय होतं उदाहरणार्थ आपण आहार घेतो किंवा असं वाटतं की आपण खाणार नाही आपण आपल्या पोटिकाम ठेवतो आणि दिवसभर कमी प्रमाणामध्ये अन्न खात राहतो जसे की नाश्ता करणं चिप्स खाणं काही अस्वस्थकारक अन्न खातो आपण कधीच दिवसभर काहीतरी चावर देखील राहतो आणि कधी कधी खात राहतो तर याच काय होतं आपल्या स्वादुपिंड जे आहे तर ते वारंवार इन्सुलिन तयार करत राहतं आता जर आपण दिवसभर वारंवार काहीतरी बनवत राहिलो वारंवार इन्सुलिन बनवत राहिलो तर त्याची गुणवत्ता खराब होणारे किंवा कमी होणारे यामुळे आपल्या शरीरातील ग्लुकोजची समस्या साखरेची समस्या रक्तात देखील वाढते आणि टाईप टू मधुमेह होतो तर आपण हे उलट करू शकतो मधुमेह हा आजार नाही आपण ते शंभर टक्के थांबू शकतो विशेषतः टाईप टू मधुमेहाच्या समस्या आपण ते शंभर टक्के कसे उलटू शकतो तर मी आज तुम्हाला सांगत असलेले योगाभ्यास करा तसेच मी तुम्हाला सांगत असलेल्या मिश्रणाचा एक छोटासा तुकडा खाल्ल्याने सुद्धा तुम्हाला त्वरित आराम मिळेल आणि काही काळानंतर तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड पदार्थ खायला सुरुवात करू शकता त्याआधी जर तुम्हाला मधुमेह कायमचा बंद करायचा असेल तो पूर्णपणे पराभूत करायचा असेल आणि तो तुमच्या शरीरामधून काढून टाकायचा असेल तर तुम्ही काय करावं ते मी तुम्हाला सांगतो समजा तुम्ही रात्री काहीतरी गोड खाल्लं तुम्ही एका पार्टीला गेलात काहीतरी काहीतरी गोड तुमचं खाण्यामध्ये आलं तुम्ही खूप जास्त असं खाल्लं ज्यामुळे तुमच्या ग्लुकोजच्या पातळीमध्ये अचानकपणे वाढ झाली आहे ते लगेच वाढेल तर तुम्हाला सकाळी काहीतरी करावं लागेल तुम्ही काय करावं तर बघा सकाळी उठल्यानंतर एक ग्लास कोमट पाणी घ्यायचं आणि तुम्हाला काय करायचं आहे ते पाण्यामध्ये एक चमचा सफरचंद सायडर व्हिनेगर म्हणजे ॲप्पल सायडर विनेगर हे आपल्याला घालायचं आहे आणि हे ॲप्पल सायडर विनेगर टाकल्यानंतर हे कोमट पाणी आपल्याला पिऊन घ्यायचं आणि त्यानंतर तुम्ही लगेचच रोटी किंवा भात खाऊ नका फक्त तुम्ही काही विशिष्ट नाश्ता खाऊ नये नाश्त्यामध्ये पोहे ब्रेड बिस्किट किंवा तत्सम काही खाऊ नये तुम्ही काय करायचं आहे कोणत्याही भाज्यांचा रस यामध्ये समाविष्ट करायचा आहे दुधीचा रस किंवा मग कारल्यासारख्या इतर रस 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 तुम्ही असे बनवून पिऊ शकता आता पिल्यानंतर दोन तासांनी म्हणजे जर तुम्ही रस सात वाजता प्यायलात तर नऊ वाजता सात नंतर तुम्ही आठ आणि नऊ वाजता म्हणजे बघा दोन तासानंतर पुन्हा नाश्ता करू नये तुम्ही काय खायचं आहे त्यावेळी तुम्ही अंकुरलेले मूग खा किंवा मग अगदी त्यानंतर तुम्ही काही दिवस अंकुरलेले मूग खाऊ शकता इतर दिवशी मूळभर किंवा वाटीभर भिजवलेले हरभरे खाऊ शकता एक मूडभर किंवा वाटीभर भिजवलेले हरभरे सुद्धा पुरेसे असतात तुम्ही हे खाऊ शकता आणि त्यात तुम्ही अर्धा इंच गुळ घालायचं आहे हे आवश्यक आहे कारण ते मॅग्नेशियम पुन्हा भरण्यास मदत करतं आणि त्वरित ऊर्जा सुद्धा प्रदान करता तुम्ही ते हळूहळू चावू शकता अंकुरलेले फळे खाताना कधीकधी कधी थोडस खडे मीठ घालू शकता आणि त्यावर थोडंसं लिंबूसुद्धा पिऊ शकता ज्या दिवशी तुम्हाला गुळ घालायचा नसेल त्या दिवशी तुम्ही नाश्त्याच्या सुमारे तीन तासांनी म्हणजे बारा वाजता रोटी किंवा भात खाऊ शकता पण रोटी आणि भात एकत्र खाऊ नका उदाहरणार्थ जर तुम्ही रोटी खात असाल तर तुम्ही दोन रोट्या खाव्यात यानंतर तुम्ही त्यासोबत तीन वाट्या हिरव्या पालेभाज्या वापराव्यात जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा तुम्ही कोणता योगाभ्यास करावा की ज्यामुळे तुमची साखरेची पातळी नियंत्रित होईल मधुमेह बंद होईल किंवा मधुमेह पूर्णतः संपेल आणि ही समस्या पूर्णपणे नष्ट होईल मी तुम्हाला ते कसे करावे याबद्दल संपूर्ण माहिती देते सर्वात प्रथम मी तुम्हाला हे उभं राहून कसं करायचं ते सांगते जर तुम्ही उभे असाल तर ते कसं करावं प्रथम एखाद्या गोष्टीचा आधार घ्या जेणेकरून तुमचा तोल जाऊ नये जर तुम्ही तुमच्यासमोर एक खुर्ची ठेवा ती धरा आणि नंतर तुमचा पाय एक पाय जो आहे तर तो वर करा तुमची टाच उंचावली पाहिजे अशा पद्धतीने पाय वरती करायचे आणि त्यानंतर बघा ते तुम्ही अनुमानी करू शकता किंवा तुम्ही चप्पल घालून सुद्धा करू शकता जेव्हा तुम्ही हे पहिल्यांदा करत असाल तेव्हा ते एखाद्या ते गोष्टीच्या आधाराने करू शकता हे करण्याचा काय फायदा ते कसं कार्य करत तर बघा आपले जे स्नायू आहे किंवा पाय ताणलेले असतात आणि ते कार्य करत असतात ते आपल्या शरीरातील पचन सुधारतं आणि आपल्याला काय करायचं आहे टाच वरती करायची आहे आणि पायांची समोरची जी बाजू आहे तळवे ते जमिनीवरती ठेवायची आहे आणि आपलं स्वतःचं शरीर जे आहे तर ते वरती उचलायचं आहे ते बुद्धकोष्ठता गॅस बरं करतं आणि ग्लुकोजची पातळी देखील सुधारतं कारण ते आपल्या शरीरातील रक्त शुद्ध करतं म्हणजेच ते स्वच्छ करतं जर शरीरामध्ये रक्त स्वच्छ झालं असेल तर आपल्याला ग्लुकोजवर देखील नियंत्रण ठेवणं अगदी सोपं जातं मधुमेहासाठी हे खूपच फायदेशीर आहे फक्त दोन मिनिटे हे करायचं आहे नंतर तुमच्या रक्ताची चाचणी करा तुम्हाला लक्षणीयरित्या फरक दिसेल तुमची ग्लुकोजची पातळी तुमच्या रक्तातील वाढलेली साखरेची पातळी लगेचच कमी होईल तुम्हाला फक्त दोन मिनटांमध्ये रिझल्ट मिळेल जर तुम्हाला विश्वास बसत नसेल तर प्रयत्न करा, तुम्ही बसून टीव्ही पाहताना किंवा इतर काही काम करताना देखील हे करू शकता बसूनच तुमचा पाय वर उचला नंतर तो खाली करा नंतर तो पुन्हा वरती उचला आपल्या टाचा ज्या आहे त्यानंतर त्या, त्या, त्या पुन्हा खाली करा तुम्ही ते सहजपणे करू शकता जेवल्यानंतर सुद्धा करू शकता तुम्हाला त्वरित आराम मिळेल तुम्ही ते किमान दोन तीन मिनटं करावं मग ते थोडासा ब्रेक घ्यावा तुम्हाला ते स्वतः करावं लागेल तुम्ही अशा प्रकारे जर आपले पाय ताणले किंवा मग आपण आपल्या पायांचा खालचा भाग जो आहे तर त्याचा व्यायाम केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा खूप चांगला रिझल्ट मिळणार आहे तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच कोणकोणत्या नवीन विषयांवरती तुम्हाला व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट बॉक्स मध्ये कळवा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा मित्र परिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद